दारूच्या नशेत बसचं स्टिअरिंग आणि बसमध्ये दोन लहान मुलांसह 16 प्रवासी ही धक्कादायक घटना घडली आहे श्रीरामपूर आगाराच्या एसटी बसमध्ये, ज्यात श्रीरामपूर आगारातून MH 40 AQ 6016 क्रमांकाची दुपारी चालक नारायण शंकर मिसाळ श्रीरामपूरहून अहिल्यानगरकडे प्रवासास सुरुवात केली. मात्र प्रवास सुरू झाल्यानंतर काही वेळातच प्रवाशांना चालकाच्या वागणुकीत गडबड जाणवली. त्यावेळी नेमकी काय प्रकार आहे हे जाणून घेण्यासाठी पुढे सरसावले तेव्हा धक्कादायक बाब समोर आली, ज्यात अतिमद्यसेवन केल्यामुळे चालकाला बसचं नियंत्रण राखण्यात अडचणी येत होत्या, ज्यामुळे क्षणात बसमध्ये भीती निर्माण झाले. या संदर्भात बसमधील प्रवाशांनी सावध होत तत्काळ श्रीरामपूर एसटी बस आगारात तक्रार केल्याने मोठा अनर्थ टळला असून या घटनेमुळे प्रवाशांमध्ये आणि स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचा लाट उसळली असून बस चालक नारायण शंकर मिसाळ यांच्यावर तात्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे.
आम्ही गाडी सरळ चालत होतो आणि मागून एसटीवाले मागून देऊन धडकला आम्हाला. गाडी तिरकी झाली पार. फुल ड्रायव्हर फुल पेला आहे. मग काय करायचं मला सांगा त्याचं.
प्रशासनाला काय मागणी आहे तुमची?
हां,
प्रशासनाला काय मागणी आहे?
प्रशासनाला त्याला रिटायर करा डायरेक्ट, हे करा त्याला सस्पेंड.
पोलीस आले होते? पोलीस आले होते का इथं?
आता काय त्या गाडी खाली परत आमचे लेडीज खाली आले टायरच्या. हा, ड्रायव्हर पिलेला आहे. त्या काकांनी पण पाहितलंय, मागणं उडवलं होतं त्यांनी पर. हा, कंडक्टरनी त्यांनी पाहिलेलं आहे. काय असे दारू जर पिऊन अशी गाडी चालवत असतील तर कसं हे करायचं? प्रवाशांच्या जीवाशी खेळ आहे ना पूर्ण.
एकीकडे राज्यात अपघातांच्या घटना वाढत असताना दुसरीकडे एसटी चालकांचा असा बेजबाबदारपणा समोर येणं हा संपूर्ण परिवहन व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं करत आहे. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.